तहसील कार्यालयामधून वाळूचे टिप्पर कारवाई करून कार्यालयात ठेवण्यात आले होते. तेथील टिप्पर क्रमांक M H twenty L six zero five eight चोरीला गेले आहे आणि दुसरा टिप्पर टिप्पर क्रमांक M H twenty E L three nine one three चोरीचा प्रयास करण्यात आला आहे. सिटी चौक पोलीस स्टेशन येथे मालक व चालकाविरुद्ध तक्रार देण्यात आली आहे.
पर चोरी गया.
ऐसा कसं आहे?
आपण पाहत आहात Aurangabad U C N T V news. सध्या आपण उपस्थित आहोत छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या तहसील या कार्यालयावर. तहसील कार्यालयाचं असं झालेलं आहे, मराठीमध्ये एक म्हण आहे, आंधळं दळ दळतं आणि कुत्रं खातं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही दिवस का म्हणजे बारा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या दरम्यान इथं जे सातारा परिसरामध्ये कारवाई करून जे रेतीचे किंवा वाळूचे टिप्पर असतात ते त्याच्यावर कारवाई करून ते इथं आणून लावले असताना ते चोरीला गेलेले आहेत. त्यामध्ये दुसरा एक टॅप टिप्पर आहे जो चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशी परिस्थिती आपल्या या तहसील कार्यालयाची झालेली आहे. गौण खनिज यांना दीडशे कोटीचं टार्गेट दिलं होतं, त्यांनी फक्त पंचवीस टक्के टार्गेट कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे दिलेलं टार्गेटही कंप्लीट झालेलं नाही आणि जे गाड्या किंवा जे हायवा पकडून आणलेले आहेत, जे हायवेवर कारवाई झालेली आहे ते हायवा इथून सर्रासपणे चोरीला जाते. म्हणजेच तहसील कार्यालयाचा कारभार हा किती भोंगळ आहे. जे पकडून आणलेले टिप्परही यांना त्यांच्या जागेवर ठेवता येत नाही, त्याला चोर चोरी करून नेते. यावर सिटी चौक पोलीस स्टेशनामध्ये मालकावर व त्याच्या चालकावर गुन्हा दाखल झालेला आहे. आपण भ्रमणध्वनीद्वारे इथलचे जे अप्पर तहसीलदार आहेत त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलणं झालं, पण ते बाहेर का काही कामानिमित्त गेलेले आहेत. अशा प्रकारचा हा इथं सगळा भोंगळ कारोबार सुरू आहे. आपण पाहत असाल माझ्या पाठीमागे का बघा, जसे अशा प्रकारे हे जे तर जे सी बी असेल किंवा अशा प्रकारचे टिप्पर असे जे मोठमोठे टिप्पर वगैरे ते पकडून असतात. आपण माझ्या पाठीमागे बघत असाल का रेती आहे बघा, ते वाळू आहे, सगळी वाळू पकडून आणलेली आहे. आणि अशा प्रकारचा हा भोंगळ कारभार इथं अप्पर तहसीलदार यांच्या अंतर्गत जे असलेले कर्मचारी आहेत त्यांच्यामार्फत चालू आहे. नक्कीच यांना कोणी जबाबदार आहे का नाही, आपण पाहत राहा U C N T V news. धन्यवाद.